नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 नोव्हेंबर सकाळचे 9:45 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. राज्याच्या दक्षिण भागामध्ये अरबी समुद्रातील वारे आणि उत्तरेकडून येणारे वारे एकत्र येत आहेत. त्यामुळे राज्याच्या दक्षिणेकडे ढगाळ हवामान आणि काही प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, सांगली ढगाळ हवामान आहे. काही ठिकाणी धुकेसुद्धा पाहायला मिळालेले आहेत. नंतर लातूरकडचं ढगाळ वातावरण हे पाहायला मिळते आणि कोकणात काही अंशी धुकेसुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि येत्या 24 तासात जर आपण पावसाची शक्यता पाहिली, येत्या 24 तासात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर आणि इकडे गडचिरोली स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट होऊ शकतो, नाहीतर मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता नाही. राहिलेले भाग मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता सध्या दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.